विक्रोळीत कर्तव्य मित्र मंडळाचा गणराज यंदा विठ्ठल रूपात दर्शन देणार. विक्रोळीतील सुप्रसिद्ध कर्तव्य मित्र मंडळ गणराज यंदा आपल्या गणेशोत्सवाचे ४१वे वर्ष मोठ्या उत्साहात साजरे करत आहे. शनिवारी, दिनांक २३ ऑगस्ट २०२५ रोजी मंडळाच्या गणरायाचे आगमन पारंपरिक पद्धतीने करण्यात आले. यंदाच्या उत्सवासाठी मंडळाने भक्तिमय विठ्ठल थीम साकारली असून ३० फूट उंचीची भव्य मूर्ती भक्तांचे आकर्षण ठरत आहे. ही अप्रतिम मूर्ती सुप्रसिद्ध मूर्तिकार राजन झाड यांच्या कुशल हातांनी साकारली आहे. गणरायाच्या स्वागतावेळी ढोल ताशांचा गजर, फुलांचा वर्षाव आणि भक्तांच्या ‘गणपती बाप्पा मोरया’ च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.